जय भीम. परभणी येथून शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी आणि वाकोडे बाबा यांना न्याय देण्यासाठी निघालेला लॉंग मार्च मोर्चा जवळपास मुंबईत पोहोचत असताना सरकारमार्फत पाठवलेला दलाल आणि बीड जिल्ह्याचा खरा हाका बोका यांनी काल तिथे एक मोठे चुकीचे विधान केलेले आहे. तो बोलला की एखादी चूक भूल माफ करावी. तर सुरेश धस यांना मी एकच सांगू इच्छितो, हेच शब्द तुम्ही संतोष देशमुख हत्या प्रकरणात बोलून दाखवा की एखादी चूक भूल माफ करावी म्हणून. तुमचा समाज तुम्हाला पायथ्याने नाही मारलं तर बोला. आणि यावरूनच असं स्पष्ट होते की तुमच्यातले जातीवादी किडे अजून गेलेले नाहीत. गळ्यात निळा गमजा आणि डोक्यावर टोपी घातली म्हणून कुणी आंबेडकरवादी होत नाही. आणि लॉंग मार्चमधील आपल्या भीमसैनिकाला पण मी एक सांगू इच्छितो की तुम्ही या बोक्याचं ऐकून आपलं लॉंग मार्च स्थगिती दिली कशी काय? यानं बीडचं बिहार केले आणि यानं बीडचं काय भलं केलं नाही, तो परभणीचं काय भलं करणार आहे आणि तो आपल्या समाजाला काय न्याय देणार आहे? सुरेश धस, तुम्ही बीडचं बिहार केले आणि तुम्ही खरे जातीवादी आहेत. चुकून तुम्ही आमच्या जयभीमवाल्याच्या आणि आमच्या न्यायामध्ये तुम्ही हस्तक्षेप केलाय, याचे परिणाम तुम्हालाही भोगावे लागतील. जय भीम.